भारतात दररोज लाखो लोक रेल्वेने प्रवास करतात. रेल्वेचा प्रवास सर्वात सुरक्षित मानला जात असला तरी क्षणभराची निष्काळजीपणाही किती महागात पडू शकते, याचा थरारक अनुभव सध्या सोशल मीडियावर viral होत असलेल्या एका व्हिडिओमधून मिळतो. या व्हिडिओत दिसतं की बोरिवली स्टेशनवर एक महिला चालत्या ट्रेनमधून उतरण्याचा प्रयत्न करते आणि तिचा तोल जाऊन ती जीवघेण्या अपघाताच्या उंबरठ्यावर येते. पण असं म्हणतात ना, संकटसमयी देव मदतीला धावून येतो. अगदी तसंच घडलं. एका रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याने त्या महिलेला वाचवण्यासाठी देवदूतासारखा धाव घेतला. त्याच्या तत्परतेमुळे महिलेचे प्राण वाचले. रेल्वे आणि प्लॅटफॉर्ममधील गॅपमध्ये अडकलेल्या महिलेला त्या पोलिसाने जीवाची पर्वा न करता ओढलं आणि सुरक्षित बाहेर काढलं. रेल्वे मंत्रालयाने देखील या घटनेचा व्हिडिओ ट्विट करत, कृपया चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका, असा महत्त्वपूर्ण इशारा दिला आहे. हा थरारक प्रसंग पाहून तुमच्या मनात काय विचार आले? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी गोष्टी पाहण्यासाठी आपल्या SAS marathi news चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.